सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
दिवाळी नंतर त्रिपुरारी पोर्णिमेलाही पावसाची हजेरी, पलूसमध्ये सर्वत्र हलक्या ते मध्यम सरी. गेल्या आठवड्यात गुलाबी थंडीची चाहूल लागली, मात्र आज दुपारपासूनच पावसाच्या अनपेक्षित हजेरीने सर्वांचीच त्रेधा तिरपीट उडाली आहे. पलूस तालुक्यात आज सकाळपासून सर्वत्र ढगाळ वातावरण होतं. दुपारनंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाने सर्वत्र हजेरी लावली. यामुळे तालुक्यातील कृष्णाकाठच्या गावांमध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने होणाऱ्या दीपोत्सव कार्यक्रमावर पाणी फिरल्याचे पाहायला मिळाले. तालुक्यात मागील पंधरा दिवसात झालेल्या पावसामुळे शिवारं जलमय झालेली आहेत. ते पाणी हटण्याआधीच पुन्हा पावसाची हजेरी शेतकऱ्यांच्या अडचणी वाढवणारी ठरली आहे. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत आहेत. पुण्यात देखील दिवाळीनंतर थंडीची चाहूल लागली होती. परंतु थंडीने पुन्हा हुलकावणी दिली असून किमान तापमान बावीस अंशावर गेले, तर कमाल तापमान तिशी पार करून बत्तीस अंशावर आहे. आज वातावरण पूर्णतः ढगाळ असून हवामान दमट आहे. उद्या सोळा नोव्हेंबरला देखील तालुक्यात ही स्थिती कायम असणार आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार.